जळगावचा कोण तो करपलेला गुलाब जो पानाला चुन्ना लावत होता पानपट्टीमध्ये बसून बाळासाहेब ठाकरेने त्याला पान म्हणून उचलला आणि आमदार केला आणि उद्धव साहेबांनी मंत्री केला तसा हा जळगावचा गद्दार गुलाबराव पाटील गुलब्या पाटील म्हणलं तरी चालेल या गुलाबराव असा हा गुलब्या आमच्या काल संजय साहेबांवर टीका केलाय साहेबांना म्हणतो की आमच्या मतावर तुम्ही खासदार झालात आणि चोट्ट्याविषयी असं काय तर शिवीगाळी केला त्यांना अरे गुलाबराव पाटील तुझी लायकी आहे का उ... माननीय संजय साहेबांना बोलायची अरे तुझ्या अवकात नसताना माननीय उद्धव साहेबांनी तुला मंत्री केला आणि तू गद्दारा मिंदे गाटात सामील झाला पन्नास करोड रुपये घेऊन आणि तू काय म्हणतो आमच्या मतावर निवडून आला साहेबांना अरे तू शिवसैनिकांच्या मतावर निवडून आला तुला एबी फॉर्म दिला नसताना तर तुझी लायकी नव्हती जळगाव मध्ये निवडून यायची मातोश्रीच्या तुकड्यावर जगणारा माणूस तू राऊ साहेबाला बोलतो रावसाहेबासमोर उभारायची लायकी आहे का तुझी गुलाबराव पाटील याच्या पुढे जर आमच्या संजय राऊ काय बोलला तर गाडी आतुल भवर्से लक्षात ठेव तुझी लायकी काय त्या जळगावकरांना चांगलं माहित आहे तू पन्नास करोड रुपये घेऊन इमा निकलेला आणि मध्ये पानाला चुन्ना लावणारा माणूस आज जळगावच्या जनतेला चुना लावतो का तुझ्या अवघात ना गुलाबराव पाटील याच्यापुढे पुढे जर राऊ ना अतुल बोरसे गाठ लक्षात ठेव तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी